सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय दिवंगत खासदार प्रकाशबापू पाटील यांची जयंती सांगलीमध्ये साजरी करण्यात आली. प्रकाश बापूंच्या जयंतीनिमित्त सांगलीतील वसंतदादा समाधीस्थळावर असणाऱ्या प्रकाश बापूंच्या समाधीस्थळी मान्यवरांनी प्रकाश बापूंच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीकदादा पाटील, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शैलजा भाभी पाटील, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील, माजी महापौर किशोर शहा, उदय पवार यांच्यासह करीम मेस्त्री आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्वच मान्यवरांनी प्रकाश बापूंच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन बापूंना आदरांजली वाहिली. यावेळी संपूर्ण परिसर काँग्रेस कार्यकर्ते आणि बापू प्रेमींनी फुलून गेला होता. यावेळी टाळ आणि मृदुंगानं बापूंच्या समाधीस्थळी बापूंना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आदरांजलीही वाहण्यात आली.
आज स्वर्गीय प्रकाश बापूंच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, प्रकाश बापूंच्या बाबतीत म्हणायचं तर सर्व सांगली जिल्हा असो, महाराष्ट्रात असो, वसंतदादांच्या नंतर त्यांनी प्रत्येक माणसाला आपलंसं करण्याचं काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये किंवा लोकसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना जिल्ह्यातील तळागाळातील लोकांना एकत्रित घेऊन ताकारी म्हैसाळच्या योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचावं अशा दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करण्याचं काम वसंतदादांच्या नंतर स्वर्गीय प्रकाश बापूंनी संसदेमध्ये आवाज उठवून तिथून प्रचंड प्रमाणावर निधी आणून ताकारी म्हैसाळ असेल, अन्य जिल्ह्यातल्या महत्त्वपूर्ण अशा काही योजना असतील त्यांनी राबवून या जिल्ह्यातल्या शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न प्रकाश बापूंच्या रूपामध्ये प्रकाश बापूंनी सोडण्याचं काम प्रामाणिकपणानं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं काम करणाऱ्या नेत्याच्या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जिल्ह्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं प्रेरणा घेण्याच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.